जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट दिल्लीतून. देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड महाराष्ट्राच्या बाबतीत मित्रांनो घडताना दिसते. इकडे मात्र सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विजयाच्या समीपानंतर शिंदे गटात मोठी खळबळ उडाली असून आगामी काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकालाच्या संदर्भातील महत्वाची घडामोड येईलच. परंतु मित्रांनो, त्यापूर्वी अतिशय मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचते, महाराष्ट्राचं राजकारण बदलणारी आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या दिशेने पक्ष घेऊन जाणारी. मित्रांनो, शिंदे गटात उडते आहे खळबळ, आमदार आणि खासदार मंत्री मोठ्या टेन्शनमध्ये. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे? मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये आता घडामोडी अतिशय वेगवान वेग घेऊ लागले आहेत. त्याच बाबतीतली ही महत्वाची घडामोड. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तिन्ही मित्रपक्षांची तोंड तिन्ही बाजूला आहेत. एकीकडे भाजपा, एकीकडे एकनाथ शिंदे, एकीकडे अजित पवार. तिघांचे नेते आता एकमेकांचे आपले पक्ष फोडण्यामध्ये व्यस्त आहेत. एकनाथ शिंदेंनी काल भाजपचे शहापूरमधील 8 तब्बल बडे नेते नगरसेवक फोडल्यामुळे भाजपा पुरती आता संतापली आहे. आपल्या सोबत राहून आपल्याच पक्षातील नेते फोडण्यामध्ये एकनाथ शिंदेंना किती आनंद वाटतोय सध्या असं भाजपच्या नेत्यांना वाटू लागलंय. त्याच प्रकारे मित्रांनो, शिंदेंचा पक्ष आता फक्त एका महिन्याचा पाहुणा राहिला आहे. त्यांची शिवसेना एका महिन्याची पाहुणे राहिली आहे. आगामी काळात त्यांचा पक्षही जाईल, त्यांना नवीन चिन्हही येईल आणि नवीन पक्षाचं नावही द्यावं लागेल, अशी कुजबूज सध्या भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांमध्ये चालू आहे. याचाच अंदाज सध्या शिंदे गटाला देखील आलेला दिसतोय. या सगळ्या घडामोडींसह आपला पक्ष मोठा करण्याची तयारी भाजपने करण्याऐवजी एकनाथ शिंदे स्वतः करू लागलेत. देशातला सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणवणारी भाजपा आता आपलाच पक्ष जर एकनाथ शिंदे फोडत असतील तर भाजपा का गप्प बसेल? या सगळ्या घडामोडी पाहता येणाऱ्या कालावधीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या या न्यायालयामध्ये मित्रांनो उद्धव ठाकरेंच्या बाजूने भाजपा उभी राहिल्यास आपणास नवल वाटायला नको, कारण की एकनाथ शिंदेच्या आमदारांमुळे मंत्र्यांमुळे सध्या देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा मलिन होऊ लागली आहे. कालचंच कुर्डू येथलं माढ्यातलं प्रकरण अजित पवारांच्या प्रकरणी अंगलट आलं. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की अजित पवारांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली. त्यांना आता या दोन्ही मित्रपक्षांना बाजूला सारण्याची सध्या संधी आली आहे. त्या प्रकारे भाजपचे नेते वागू लागले आहेत. सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल तो प्रश्न सोडवला भाजपने. सोडवल्याच्या नंतर फक्त भाजपने जाहिराती केल्या. देवाभाऊच्या या जाहिराती संपूर्ण महाराष्ट्रात फेमस झाल्या, परंतु इथे मात्र महायुतीच्या नेत्यांचं कोणाचंही नाव, कोणाचंही पक्षाचं नाव नसल्यामुळे संपूर्ण श्रेय भाजपने घेतलंय. त्यामुळे महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे, आता कुणालाही सांगायची गरज नाही. ज्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेचाच पक्ष फोडण्याची तयारी भाजपा राबवू लागली आहे आणि तो पक्ष राबवण्याच्या तयारीत भाजपचे बडे नेते आहेत.
यामुळे केंद्रातून आदेश आल्याच्या नंतर शिंदेसेना अर्धी रिकामी होऊ शकते असा खुलासा केला जात आहे. त्यामुळे शिंदेगटातील बहुतांश एकनाथ शिंदेच्या जवळच्या नेत्यांना भाजपाचे महाराष्ट्र लेवलवरील मुख्यमंत्री त्यांना जवळ करून आपल्या सोबत घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. प्रत्येक वेळी त्यांनाच ते जवळ करतात. एकनाथ शिंदेंना दूर ठेवून महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या कॅबिनेट मंत्र्यांना जवळ करून त्यांचा पक्ष ताब्यात घेण्याची तयारी भाजपा राबवत असल्याची कुणकुण सध्या एकनाथ शिंदेंना लागले आहे. यामुळे केंद्रात तरी आपला पक्ष आणि आपली शिवसेना राहते की नाही हा सध्या अंदाज येऊ लागलाय. इकडे उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये आपली जबरदस्त तारीख लावल्यामुळे अतिशय पटलावरती आलेली आपली तारीख आणि ठाकरेंनी लावलेला जोर आणि भाजपाची वाढलेली ठाकरेंची जवळीकता या सगळ्या घडामोडी पाहता आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय मोठी घडामोड घडून उद्धव ठाकरेंच्या हाती सगळी शिवसेना देण्याची तयारी झाली का? पक्ष आणि चिन्ह ठाकरेंना आल्याच्या नंतर शिंदेसेना कुठे असेल हा मोठा सवाल सध्या पडलाय. त्यामुळे भाजपमध्ये संपूर्ण पक्ष विलीन होणार का? किती आमदार जाणार? 40 ते 42 आमदार जातील का? हा देखील सवाल आहे. त्यामुळे जर असं झालं तर संपूर्ण पक्ष देखील बाजूला सरू शकतो, एकनाथ शिंदे देखील एकटे पडू शकतात. अशा प्रकारची राजनीती सध्या भाजपा कोणत्याही क्षणी करू शकते. तिथे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये राहुल नार्वेकर आणि केंद्रामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग यांनी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीला संपूर्ण ऐकून त्यांनी शिंदेच्या हाती शिवसेना पक्ष पोहोचवला. मात्र त्याच शिंदेंनी आता भाजपा पूर्ण फोडायला तयार केली. या सगळ्या गोष्टी सध्या भाजपला न आवडणाऱ्या आहेत आणि यातूनच भाजपच्या केंद्रीय नेत्यांचा, भाजपच्या राज्यातील नेत्यांचा संताप अनावर होतोय. यामुळे आगामी काळात शिंदेची शिवसेना सगळी भाजपमध्ये विलीन झाली तर आपला नवल वाटायला नको. प्रतिक्रिया द्या.